जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना नामस्मरण भक्ती हा चौथ्या दशकातील तिसरा समास आपण काल सुरू केला. स्मरण कशाचं करायचं आहे? समर्थ म्हणतात देवाचं करायचं आहे आणि त्यासाठी अखंड नाम जपायचं आहे. या विषयाकडं सखोलतेनं आपण पाहिलं. ज्या गोष्टीचं स्मरण करायचं त्या गोष्टीची नीट कल्पना तरी आपल्यापाशी नको का, हाही भाग आपण पाहिला. हा देव आहे आपलं आत्मस्वरूप, परमात्मा किंवा अंतरात्मा किंवा त्यालाच भगवंत असं म्हणू. या भगवंताची खूण म्हणजे त्याचं नाम आहे. या भगवंताची खूण सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये सापडते. हे नाम, नाम नामी आणि नामधारक एकच आहेत या भावानं घेतलं पाहिजे. जो राम म्हणत आहे आणि ज्याचं नाव राम आहे आणि जो आत्मा रामच आहे असे सगळे एकच आहेत, हा भाव त्या ठिकाणी पाहिजे. भगवंताच्या नामात सोहम कसा आहे हे श्री महाराजांच्या भाषेतही आपण पाहिलं. पण समर्थ म्हणतात हे नाम अखंड जपलं पाहिजे. आपल्याला जे विषयाचं ध्यान अखंडत्वानं आहे त्याच्या अगदी उलट नामाचं ध्यान अखंड राहिलं पाहिजे. एकूण काय तर आपली ओळखच नाम झाली पाहिजे. आता हे एकदम घडणार नाही, म्हणून समर्थांनी अभ्यासाचा मार्ग सांगितला आहे. नित्यनेम प्रातःकाळी, माध्यानकाळी, सायंकाळी नामस्मरण सर्व काळी करीत जावे. सर्व काळी एकदम होणार नाही, पण ते व्हावं यासाठी नित्यनेम आधी जीवनामध्ये आणणं गरजेचं आहे. आपणच आपल्या आयुष्याकडे जरा पाहावं. आपण सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत नेमकं काय करतो? जे करतो त्याला एक ठराविक वेळापत्रक आहे की नाही? आता जो मनुष्य नोकरी करत असेल त्याचा इलाजच नाही. 11 वाजता जर ऑफिसमध्ये पोहोचायचंच असेल तर त्या अनुषंगानं त्याच्या दिवसाची आखणी होणार, पण ती नाईलाजानी झालेली आखणी असेल. आपल्याला ज्या दिवशी काम नाही त्या दिवशी आपण कसे जगतो? परमार्थासाठी आपण दिवसातील कोणता वेळ देतो आणि तो जो वेळ देतो त्यामध्ये काही नियमितता आहे का हे तपासून पाहिलं पाहिजे.
कुत्रं पहा, मालक त्याला साखळीनं बांधून ठेवतो. जर बांधलं नाही तर ते सैरावैरा इकडे तिकडे धावेल किंवा दुसऱ्यांना चावेल. गुरांना सुद्धा दाव्याला बांधलं जातं, का तर ती पळून जाऊ नयेत म्हणून. आपल्या मनाचं, चित्ताचं वारू असंच फिरत असतं. त्याला एके ठिकाणी आणण्यासाठी शिस्तीमध्ये त्याला बांधावं लागतं. कधीही उठत आहे, कधीही झोपत आहे, कधीही जेवत आहे, कधीही आंघोळ करत आहे, कशाची वेळ ठरलेली नाही. जे मनात येईल ते करायचं, असं साधकाचं जीवन असू नये. समर्थ म्हणतायत, भगवंताच्या नामाचा नेम नित्य पाहिजे आणि आधी प्रातःकाळी केला पाहिजे. ही प्रातःकाळची वेळ अत्यंत पवित्र असते. जर अलीकडचा दिवस शिस्तीमध्ये जगला असेल, वेळेवरती जेवण करून वेळेवरती जर झोपला असेल मनुष्य, तर प्रातःकाळी त्याचं मन इतर दिवसापेक्षा जास्त स्थिर असतं. चित्त त्या मानानं शुद्ध असतं, कारण अजून प्रपंचाचे व्यवहाराचे स्पर्श त्याला झालेले नसतात. ही जी पहाटेची वेळ आहे ती साधा असं समर्थ सांगतायत, आणि रोज साधा. एक दिवस साधली, परत 4 दिवस साधली नाही, हे समर्थांना अपेक्षित नाही बरं का. नित्य आणि नेम या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. रोज ते घडलं पाहिजे आणि असं ठराविक वेळी शिस्तीनं घडलं पाहिजे. मग दुपारीही करा, मग संध्याकाळीही नामस्मरण करा, असं ते म्हणतात. समर्थांना इथं सुचवायचं आहे की तुमचा संपूर्ण दिवस भगवंताच्या नामामध्ये गुंफून टाका. दिवसातील अशी कोणतीही वेळ असूच नये की जेव्हा आपल्याला भगवंताचं विस्मरण होत आहे. हे सुद्धा खूप कठीण वाटतं आपल्याला. आज आपली स्थिती अशी आहे की आपल्याला नामाचा विसर कधी पडतो आपला आपल्यालाच कळत नाही. आपण अगदी निश्चयानं नामस्मरण करतो, पण ते करत असताना इतर विचार कधी सुरू होतात आपल्यालाही कळत नाही. नामस्मरणाची बैठक संपली की आपण व्यवहार करायला लागतो. व्यवहारकाळी आपण म्हणतो की काम करता करता नाम घेऊ, पण तसं होतं का हे पाहणं आवश्यक आहे. समर्थांना हे सुचवायचं आहे की तुम्ही प्रयत्नपूर्वक ते करायला लागा. नियम जर पाळायला लागला तर त्याची सवय आपोआप पडेल. सुखदुःख उद्वेग चिंता अथवा आनंदरूप असता नामस्मरणे विण सर्वथा राहोच नये. हरुषकाळी विषमकाळी पर्वकाळी प्रस्तावकाळी विश्रांतीकाळी निद्राकाळी नामस्मरण करावे.
पुष्कळ लोक म्हणतात की आम्हाला नामाचा अनुभव नाही. संतांनी सांगितलं आहे त्या पद्धतीनं आपण नाम घेतो का हे आपण अंतर्मुख होऊन तपासतच नाही. या ओव्यांमधून समर्थ काय सांगतात पहा. पर्वकाळ, प्रस्तावकाळ, हर्षकाळ, विषमकाळ, सुख दुःख, उद्वेग, अगदी झोप, विश्रांतीची वेळ, कोणतीही वेळ किंवा कोणतीही परिस्थिती असो, आपली मनस्थिती कशीही असो, तुम्ही नामाला सोडू नका. याचा अर्थ असा की आपण आत्मस्वरूप आहोत या चिंतनाला सोडू नका. एक गोष्ट आपण कायम लक्षात ठेवूया या समासाच्या निरूपणामध्ये की केवळ नाम नसून नामाबरोबर स्मरण आहे. ते स्मरण आहे आपण आत्माच आहोत या भावाचं, सहा अहम या भावाचं, आणि त्या स्मरणाला दिलेली आहे नामाची जोड, कारण ती आहे परमात्म्याची खूण. म्हणजे राम म्हणत असताना मी आत्मस्वरूप आहे या गोष्टीचं स्मरण जे आवश्यक आहे त्याचं अनुसंधान आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी टिकवायचं आहे. सुखाचा प्रसंग आला तरी, दुःखाचा प्रसंग आला तरी, निद्रेच्या वेळीसुद्धा, विश्रांतीच्या वेळीसुद्धा आपण देहानं काहीही कर्म करत असलो तरी आपल्या आत्मस्वरूपाचं स्मरण पाहिजे. हा देह म्हणजे मी आहे या भावातून बाहेर येऊन आपण परमात्मस्वरूप आहोत हा विवेक ठसवणं गरजेचं आहे. कोडे साकडे संकट नाना संसार खटपट अवस्था लागता चटपट नामस्मरण करावे. चालता बोलता धंदा करिता खाता जेविता सुखी होता नाना उपभोग भोगिता नाम विसरू नये. या सर्व ओव्या अभ्यासाच्याच आहेत. कोणत्याही प्रकारे हा अभ्यास तुम्ही सुरू ठेवा असं ते सांगतायत. मग देह काहीही करेल, चालेल, बोलेल किंवा अगदी उपभोगही भोगील, पण तुम्ही नामाला विसरू नका. संपत्ती अथवा विपत्ती जैसी पडेल काळगती, नामस्मरणाची स्थिती सांडूच नये. मनुष्याचा एक स्वभाव आहे की सुखाच्या वेळी त्याला भगवंताची आठवण होत नाही. कुणी म्हणेल की असं कसं, सुखाच्या वेळी तर आपण पूजा करतो वगैरे वगैरे, हे भगवंताच्या कृपेनं आहे असं म्हणतोच की. आनंदानं समजा गाडी खरेदी केली तर पूजा करतो गाडीची, आत महाराजांचा फोटो लावतो वगैरे वगैरे. पण आपण ज्या सुखामध्ये आहोत, जे सुख आपल्याला वस्तूंमधून विषयांमधून मिळतं, त्या सुखामध्ये रमून आपण भगवंताची आठवण करतो. समर्थ आपल्याला त्याच्या उलट करायला सांगतायत. भगवंतामध्ये रमून तुम्ही सुख उपभोगा. तुम्ही राहायचं असेल तर भगवंताच्या ठिकाणी त्याच्या नामाच्या स्मरणामध्ये राहा.
तो भाग आपण विस्तृतपणे पाहिला की त्याच्या नामाचं स्मरण म्हणजे काय. त्या आत्मानुसंधानामध्ये राहून सुखाचा प्रसंग जगा, दुःख आलं तर दुःखाचा प्रसंग जगा. परिस्थिती कुठलीही असो, पण तुमचं ते आत्मानुसंधान ढळू देऊ नका. हे नीट समजून घेणं आवश्यक आहे. आपण आधी आपल्या देहामध्ये रमलेले असतो. देहाच्या अंगानं, मनाच्या अंगानं जे अनुकूल घडतं तेव्हा आपल्याला सुख होतं. त्या सुखात मग आपण रमतो आणि मग तेव्हा भगवंताची आठवण करतो की हे भगवंताच्या कृपेनं मिळालं. आता दुःखाची ही गोष्ट अशीच आहे. आपल्या देहाच्या मनाच्या प्रतिकूल जे घडतं तेव्हा आपल्याला दुःख होतं, मग त्याच्यात रमतो. आणि जर दुसऱ्याला दोष देण्याचा स्वभाव असेल तर व्यक्ती म्हणतो, भगवंतानं अशी वेळ का आणली? आणि समजा दुसऱ्याला दोष देण्याचा स्वभाव नसेल तर ही भगवंताची इच्छा आहे म्हणून तो त्या दुःखात राहतो. हे दोन्हीही समर्थांना मान्य नाही आहे. समर्थ म्हणतायत, आधी तुमची देह तादात्म्यता टाकण्याचाच तुम्ही अभ्यास करा. तो अभ्यास म्हणजेच नामस्मरण भक्ती आहे बरं का. श्री महाराजांचं वाक्य आहे, मी नाही तू आहेस म्हणजे नामस्मरण. किती साध्या सोप्या भाषेमध्ये किती गहन अर्थ श्री महाराजांनी सांगितलाय पहा. आपण याच अनुसंधानामध्ये आहोत की मी आहे, मी म्हणजे देहाच्या अंगानं मी आहे. आपली ही देह तादात्म्यता आपल्याला सुखाकडे घेऊन जाते आणि मग दुःखाकडेही घेऊन जाते. त्या सुखदुःखामध्ये भगवंताचं स्मरण टिकवायचं नसून मी देह नाही हे भगवंताचं स्मरण आहे, मी आत्मस्वरूप आहे हे भगवंताचं स्मरण आहे. त्या नामस्मरणामध्ये राहून मग जी परिस्थिती देहाच्या मनाच्या अंगानं समोर येईल ती जगायची आहे. तिथून पळ तर काढायचा नाही, पळून कुठे आपण जाऊ शकत नाही. देह सोडून आपण कुठे पळणार? त्यामुळे जो भोग आलेला आहे तो भोगायचाच आहे, सुखाचा असो अथवा दुःखाचा. फक्त आपलं चिंतन पाहिजे आत्मस्वरूपाचं. यालाच समर्थांनी सुंदर शब्द वापरला आहे, नामस्मरणाची स्थिती. समर्थ म्हणतायत ती कदापि सांडू नये. या शब्दाकडेच सूक्ष्मपणे जर आपण पाहिलं तर बराच अर्थ उलगडेल. नामस्मरणाची स्थिती अवस्था आहे ती. ती काही केलेली गोष्ट नाहीये, आलेली अवस्था आहे आणि त्या अवस्थेसाठी नामाच्या अनुसंधानाचा अभ्यास केलेला आहे.
आपल्या जीवनामध्ये काय होऊन बसतं, नामस्मरण किंवा पूजा अर्चा या गोष्टी औपचारिकता होऊन बसतात. रोज बसतो नामस्मरणाला म्हणून बसला, रोज पूजा करायची असते म्हणून पूजेला बसला. मग पूजा करताना भीमरूपी रामरक्षा अथर्वशीर्ष काही म्हणायचं असेल तर सवय झालेली असती, ते म्हणतही पूजा केली. पाठांतरानं आणि सवयीच्या उपचारांनी आपल्या मनावरील ताबा निसटतो. एकदा ते पाठ झालं की मग तिकडे लक्ष द्यावं लागत नाही ना, आणि मग तिकडे जर लक्ष नसेल तर इतर अनेक ठिकाणे आहेत मनाला फिरायला. मग मन फिरत राहतं, मुखानं अथर्व शीर्ष सुरू राहतं आणि देहानं सवयीची पूजा सुरू राहते. नामस्मरणाच्या बाबतीतही असंच व्हायला लागतं. कबीर म्हणतात, माला तो कर्मे फिरे जिव्हा फिरे मुखमाई, मन तो दाही दिस फिरे येतो सुमिरन नाही. अशा पद्धतीचं स्मरण संतांना अपेक्षित नाही. इकडे तिकडे भरकट आहे, केवळ सवय आहे म्हणून तोंडानं पुटपुट होत आहे. प्रत्येक नामाबरोबर मी त्या नामानं निर्देशित होणारा आत्माच आहे हा भाव अंतरामध्ये साठवायचा अभ्यास करायचा आहे आणि मग पुढचं नाम घ्यायचं आहे. असं जर नामस्मरण आपण करायला लागलो तर एक नामसुद्धा आपल्याला अर्धा तास पुरू शकेल, एक नामसुद्धा एक तास दीड तास पुरू शकेल आपल्या अनुसंधानामध्ये रमण्यासाठी. असा अभ्यास करायचा आणि मग त्या आपल्या जाणीवेला की मी म्हणजे देह नाही, मी असा आनंदरूप आत्मा आहे, त्या जाणीवेला घेऊन व्यवहारामध्ये जगायचं आहे. मग व्यवहारामध्ये सुख येईल, दुःख येईल, विश्रांती येईल, निद्रा येईल, किंवा समर्थ म्हणतायत तसं वैभव सामर्थ्य आणि सत्ता, नाना पदार्थ चालता, उत्कट भाग्यश्री भोगिता, नामस्मरण सांडू नये. म्हणजे आपण आत्मस्वरूपाकार आहोत या चिंतनाच्या प्रकाशात आपल्याला आयुष्य जगायचं आहे. असं पहा, एक मनुष्य वकील आहे. तो कोर्टात गेला की सगळे त्याला वकील साहेब म्हणतात. घरी आला तर तो कुणाचा तरी नवरा आहे, कुणाचा तरी बाप आहे. घरी त्या नात्यांनी ओळख होते, मित्रांबरोबर मित्रासारखा असतो. पण वकील साहेब कोण असं विचारलं तर तो तिकडे पाहतो, कारण आपण वकील आहोत ही त्याची ओळख त्यानं जपून ठेवली आहे. तसंच आपली चुकीची ओळख टाकून आपण आत्माच आहोत ही ओळख बाळगणं म्हणजे नामस्मरणाच्या स्थितीमध्ये राहणं. समर्थ म्हणतायत, तुम्ही देहानं काहीही करा पण हे नामस्मरण सोडू नका. आधी अवदसा मग दसा अथवा दसे उपरी अवदसा, प्रसंग असो भलतैसा, परंतु नाम सोडू नये.
या सर्व ओव्यांमधून हीच गोष्ट समर्थांनी आपल्यावरती ठसवली आहे. पुढे ते नामाचा परिणाम सांगतात पहा. नामे संकटे नासती, नामे विघ्ने निवारती, नामस्मरणे पाविजेती उत्तम पदे. आपल्यावर काही आपल्या कर्मांमुळेच संकट आलं तर ते नामानं टळतं असा इथे अर्थ नाही आहे बरं का. ही गोष्टसुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. कारण ओवीच्या शेवटी समर्थ म्हणतायत, नामस्मरणे पाविजेती उत्तम पदे. उत्तम पदाकडची वाटचाल नामस्मरणानं घडते आणि हे उत्तम पद आहे मोक्षाचं. आपण जर देहच नाही तर देहसंबंधी गोष्टींशी आपला कसा संबंध असेल? कुठलाही सुखाचा दुःखाचा कसलाही प्रसंग आला तरी तो देहापर्यंतच येतो, आपल्या मनापर्यंतच येतो, आपल्या स्वरूपाला त्याचा स्पर्श नाही. जे संकट समर्थ म्हणतायत ते आपल्यावरती आलेलं आहे आपल्या भ्रमामुळं की आपण देह आहे. म्हणजे पहा बरं का, महापुरात आपण वाहवत चाललो आहे, गटांगळ्या खातो आहे, पण एकदम जाग आली आणि लक्षात आलं की हे तर स्वप्न होतं. आता जाग आल्यानंतर आपला देह ओला असेल का? आपण गटांगळ्या खात असू का? जी भीती आपल्याला महापुरात बुडताना स्वप्नात वाटत होती, जाग आल्यानंतर ती भीती राहिली नाही. तसंच जे संकट नामानं निवारतं असं समर्थ म्हणतायत, हे संकट आहे आपल्या स्वप्नाचं आणि ते स्वप्न आहे देहबुद्धीचं. नामानं आपली देहबुद्धीच भस्म होते आणि मग हे संकट राहत नाही. भ्रमाचा पडदाच दूर होतो, मग संकटाचा प्रश्न काय राहिला? मनुष्य देहाला किंवा मनाला दुःख झालं की रडतो, पण ज्याच्या हे लक्षात येतं की आपण देहच नाही, त्याचं दुःख तिथंच राहतं, पण तो आनंदात राहतो. यात बदललं काय? देह तर बदलला नाही, दुःखही बदललं नाही, बदलली ती आपली स्थिती. आणि सद्गुरुपदिष्ट साधनेनं असं होत जाणं म्हणजे उत्तम पदाकडं वाटचाल करणं. पुढच्या ओव्यांमधून समर्थांनी नामाचाच महिमा सांगितला आहे. भूतपिशाच नाना छंद, ब्रह्मगिरो ब्राह्मण संबंध, मंत्रचळ नाना खेद, नामनिष्ठे नासती. नामे विषबाधा हरती, नामे चेडे चेटके नासती, नामे होय उत्तम गती अंतकाळी. पुन्हा समर्थ हेच सांगतायत पहा की कुठलीही स्थिती असो, तुमचं नामस्मरण सोडू नका. बाळपणी, तारुण्यकाळी, कठीण काळी, वृद्धाप्यकाळी, सर्व काळी अंतकाळी नामस्मरण असावे. नामाचा महिमा जाणे शंकर, जना उपदेसी विश्वेश्वर, वाराणसी मुक्तिक्षेत्र रामनामे करुनी. भराट्या नामासाठी वाल्मिक तरला उठाउठी, भविष्य बदला शतकोटी चरित्र रघुनाथाचे.
प्रत्येक ओवीमधून समर्थ नामाचा महिमा तर सांगतातच, पण अशा पद्धतीच्या ओव्यांमधून ते आपल्याला प्रोत्साहन देतात की इतक्या भल्या भल्या लोकांनी नाम घेतलेलं आहे, तेच तुम्हीही घ्या. हरिनामे प्रल्हाद तरला, नाना आघातापासून सुटला, नारायण नामे पावन झाला अजामेळ. प्रल्हादाची काय किंवा अजामेळाची गोष्ट काय आपल्याला माहीत आहे. वाल्मिकींची तर माहीतच आहे. समर्थ म्हणतात, उलट्या नामानं वाल्मिक तरला. जेव्हा नामस्मरणाचा समास आपण विस्तृतपणे पाहिला होता तेव्हा उफराट नाम काय आहे हाही विषय पाहिला होता. रामाचं मरा असं केलं म्हणजे उलटं नाम होत नाही. उलटं नाम आहे आपल्याला प्रवाहाविरुद्ध जाऊन आपल्या आत्मस्वरूपाकडे नेणारी साधना. आपण आहोत विषयाच्या प्रवाहामध्ये, जीवभावाच्या प्रवाहामध्ये, मायेच्या प्रवाहामध्ये. मुक्ताबाई एका अभंगामध्ये म्हणतात, उलट उलट माघारा गडिया फिरगोते खासी, भरला पूर मायेचा लोंढा वाहुनिया जासी. या भवनदीचे पाणी रे गडिया मोठे ओढिते, भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलटुनी पाडिते. अविद्येचा पूर बाबा वेगी ओसरीना, कल्पना सुसरीची मिठी सुटेना. म्हणे मुक्ताबाई चांग्या अंतरीची खूण, धरी सद्गुरूचे पाय तुला नेती उतरून. चांगदेवांना उपदेश करताना मुक्ताबाई हे जे प्रवाहाविरुद्ध जाणं सांगतायत हेच उलटं नाम आहे. जो जीव भोगांच्या ठिकाणी, विषयांच्या ठिकाणी आसक्त आहे, देहाशी तादात्म्य पावलेला आहे, त्याची सरळ दिशा ही संतांच्या दृष्टीनं उलटी दिशा झाली नाही का? आणि संतांची जी दशा आहे ती आपल्या दृष्टीनं उलटी दशा आहे, कारण त्याच्या विरुद्ध आपण आहोत. म्हणून आपली ही विषयासक्त वृत्ती, आपली ही बहिर्मुखता वळवून आपण अंतर्मुख होणं म्हणजे उलट्या दिशेनं प्रवास करणं, आणि असं घडणं म्हणजे उफराट नाम घेणं आहे. समर्थ म्हणतायत, वाल्मिकींसारखे ऋषीसुद्धा याच पद्धतीच्या नामानं सिद्धपदाला पोचले. प्रल्हादाचाही उद्धार झाला, जो नीच होता असा अजामेळ त्याचाही उद्धार झाला. ते हेच सांगतायत की तुमचाही याच नामानं होईल. या अनुसंधानामध्ये राहण्याचा अभ्यास करा की तुम्ही देह नाही, तुम्ही आत्मस्वरूप आहात. हे अनुसंधान निःशब्द साधायचं असतं. मी आत्मा आहे, मी आत्मा आहे असं तोंडानं म्हणत राहायचं नसतं. हे निःशब्द अनुसंधान आपल्याला नामस्मरणाच्या ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये सापडतं. ते सापडावं यासाठी भगवंताचं अक्षरी नाम संतांनी आपल्याला दिलेलं आहे. यासाठीच सद्गुरू नामाची किंवा ध्यानाची साधना देतात. ती साधना करत गेली की आपोआप मी आत्मस्वरूप आहे हा निःशब्द भाव आतमध्ये ठसत जातो.
मगाशी आपण वकिलाचं उदाहरण पाहिलं. तो काही दिवसभर मी वकील आहे, मी वकील आहे असं म्हणत फिरतो का? त्याच्या आतच तो भाव दृढ झालेला आहे की आपण वकील आहे. त्याच पद्धतीनं हा आत्मस्वरूपाचा भाव अंतरामध्ये दृढ होतो. समर्थांनी अत्यंत महत्त्वाची ओवी पुढे सांगितली आहे. नामे पाषाण तरले, असंख्यात भक्त उद्धरले, महापापी तेची झाले परमपवित्र. या समासाच्या उजळणीमध्ये या ओवीकडेही आपण विस्तृतपणे पाहूया आणि त्यापुढे समर्थ काय सांगतात तेही पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.